कडधान्यांमध्ये मटकीची भाजी तर जवळजवळ सगळ्यांना आवडते, पण जिथे हुलग्याचा विषय निघतो तिथे माणूस थोडासा थांबतो. असं का बरं? पण मला काय वाटतं माहितीये का, हुलग्याची भाजी जर योग्य पद्धतीनं आणि अगदी मोजकेच पदार्थ वापरून जर केली ना तर त्याच्यासारखी चविष्ट भाजी दुसरी कोणतीच नाही. भाजी करण्यासाठी मोड आलेले आपण पाव किलो हुलगे घेतलेले आहेत. याच्यामध्ये पाणी ओतून ठेवूयात. फोडणीसाठी कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेत आहोत. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि हुलग्याच्या भाजीसाठी आहे ना आपल्याला कांदा थोडासा जास्त घ्यावा लागतो आणि अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथं मी दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले होते आणि एकदम बारीक असे चिरून घ्यायचे. आता आपण हा कांदा छान असा ट्रान्सपरंट होऊ देऊया. एका शेगडीवरती आपला कांदा परतत आहे तोपर्यंत आपण दुसरीकडे पाणी गरम होण्यासाठी ठेवणार आहोत. कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण मिक्सरला फिरवून घेतलेले ते टाकून घेऊयात. साधारण एक चमचा, म्हणजे जवळजवळ एक दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत ह्या. आता या आलं लसणाचा कच्चेपणा दूर होऊ देऊयात. तर तुम्ही इथं बघू शकता आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि त्याच्या पुढे सुद्धा जाऊन हलका असा तो तांबूस रंगावरती यायला लागलेला आहे. इथपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा असतो ज्यावेळेस आपण हुलग्याची भाजी करतो. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेतोय. सगळ्यात अगोदर आपण थोडीशी म्हणजे पाव चमचा हळद टाकून घेत आहोत. त्यानंतर दोन चमचे धणा पावडर आणि आपला स्पेशल असा हा काळा मसाला. हुलग्याची ही जी भाजी आहे ना ती थोडीशी तिखटच चांगली लागते बरं का, तर त्याच्यामुळे मी हा दीड चमचा टाकणार आहे. आणि हा काळा मसाला तुम्ही घर बसल्या ऑर्डर करू शकता, तेही फ्री शिपिंगमध्ये. कॉन्टॅक्ट करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये सोबतच स्क्रीनवरती एक व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्याला फक्त हाय करा. आणि याच्यासोबतच आपण टाकत आहोत अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. आता हे सगळे मसाले छान असे परतवून घेऊयात. आता आपण हे जे पावडर मसाले आहेत ना ते एखाद दोन मिनिटासाठी छान असे या तेलामध्ये परतवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, हे जे धुतलेले हुलगे आहेत ना ते आपण या फोडणीमध्ये टाकून घेऊयात. आणि याच्यासोबतच आपण जेवढी भाजी करणार आहोत आणि तेवढ्या भाजीसाठी जेवढं मीठ लागणार आहे ना तेवढं अंदाजे या फोडणीतच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता एक दोन ते तीन मिनिटांसाठी हे हुलगे या फोडणीमध्ये आपल्याला छान असे परतवून घ्यायचे. म्हणजे काय होतं, मसाल्यांचा जो फ्लेवर आहे ना तो हुलग्याच्या आतमध्ये पर्यंत जातो. आता काय होतं माहितीये का, खूप सगळे मसाले आणि खूप महागडे मसाले घेतले भाजीत टाकले म्हणजे भाजी चांगली होती असं नाहीये. तर अगदी मोजकेच मसाले, पण तो जो मसाला आहे ना तो पारंपरिक पद्धतीनं तयार झालेला असेल ना तर अगदी थोड्याशा मसाल्यामध्ये सुद्धा आपली भाजी अतिशय चविष्ट आणि रुचकर तयार होते. तर इथं तुम्ही बघू शकता काय भन्नाट असे हे हुलगे दिसत आहेत. तुम्हाला सांगू का, अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करून आहे ना हे तुम्ही असेच मोकळे म्हणजे सुक्की भाजी सुद्धा याची करू शकता. पण मला तर आहे ना हुलग्याची रस्सा भाजीच आवडते आणि ती पण आहे ना अशी साधी सुधी फक्त चपातीला अशी ती लावून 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 खायचं तसा प्रकार नाही. मस्तपैकी ज्वारीची बाजरीची भाकरी घ्या किंवा चपाती काहीही घ्या आणि ती अशी कुचकरून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हुलग्याचा रस्सा टाकायचा, हुलगे टाकायचे, मस्तपैकी चुरून खायचं आणि सोबत कांदा तोंडी लावायचा. मलाही अशी आवडते, तुम्हाला कशी आवडते कमेंट करून सांगा. चला तर बोलेपर्यंत छान असे हुलगे देखील परतलेले. आपण मगाशीच पाणी गरम करायला ठेवलं होतं, गरमच पाणी ओतायचं. पाणी टाकताना थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे जरी तुम्हाला कमी भाजी करायची असली ना तरी देखील ना जेवढ्या जास्त वेळ तुम्ही याला मंद आचेवरती शिजवून घेताल, उकळून घेताल ना, तेवढा त्या हुलग्याचा जो अर्क आहे, जो अंश आहे तो या रश्श्यामध्ये उतरतो, तेवढी जास्त चविष्ट आपली भाजी लागते. आता आपण लगेच याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट देखील टाकणार आहोत. तर शेंगदाण्याचं कूट पण अगदी थोडंसंच, म्हणजे साधारण एक दोन ते तीनच चमचे टाकायचे, कारण की ही भाजी अशी खूप जास्त घट्ट नसते, अशी पातळच छान लागते. जवळजवळ अर्धा तास हे हुलगे मी शिजवून घेतलेले आहेत आणि गॅसचा फ्लेम एकदम लो होता सुरुवातीपासून आत्तापर्यंत. इथं तुम्ही बघू शकता भन्नाट अशा पद्धतीचं आपलं हे हुलग्याचं कालवण तयार झालेलं आहे आणि भाजीचा रंग तुम्ही बघू शकता. आपण फक्त काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. रंग यावा, तर्री यावी याच्यासाठी कुठल्याही प्रकारची जी पावडर वापरली जाते तर्रीसाठी ती वापरलेली नाहीये, तरीही भन्नाट अशा पद्धतीची आपली ही भाजी दिसतीये. चला सर्व करायला घेऊयात. कसं आहे माहिती आहे का, हुलग्याचं कालवण एक नंबर झालेलं आहे, अप्रतिम. नक्की ट्राय करा.